आज आपण पाहणार आहोत फळांची मराठी, हिंदी आणि इंग्रजी नावे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हा आहे फळांचा राजा. याला मराठीमध्ये आंबा, हिंदीमध्ये आम, तर इंग्रजीमध्ये याला मँगो म्हणतात. या फळाला मराठीमध्ये सफरचंद, हिंदीमध्ये सेब आणि इंग्रजीमध्ये याला ॲपल म्हणतात. या फळाला मराठीमध्ये केळी म्हणतात, हिंदीमध्ये केला म्हणतात, तर इंग्रजीमध्ये याला बनाना म्हणतात. या वेलवर्गीय फळाला मराठीमध्ये कलिंगड म्हणतात, हिंदीमध्ये याला टरबूज म्हणतात, तर इंग्रजीमध्ये याला वॉटरमेलन म्हणतात. या फळाला मराठीमध्ये डाळे म्हणतात, हिंदीमध्ये याला अनार म्हणतात, तर इंग्रजीमध्ये याला पोमेग्रेनेट म्हणतात. या फळाला मराठीमध्ये द्राक्ष म्हणतात, हिंदीमध्ये अंगूर म्हणतात, तर इंग्रजीमध्ये याला ग्रेप्स म्हणतात. या फळाला मराठीमध्ये पेरू म्हणतात, हिंदीमध्ये अमृत म्हणतात, तर इंग्रजीमध्ये याला गुआवा म्हणतात. या फळाला मराठीमध्ये नारळ म्हणतात, हिंदीमध्ये नारियल म्हणतात, तर इंग्रजीमध्ये याला कोकोनट म्हणतात. या फळाला मराठीमध्ये पपई म्हणतात, तर हिंदीमध्ये याला पपिता म्हणतात आणि इंग्रजीमध्ये याला पपया म्हणतात. या फळाला मराठीमध्ये फणस म्हणतात, तर हिंदीमध्ये याला कटहल म्हणतात आणि इंग्रजीमध्ये याला जॅकफ्रूट म्हणतात. तर ही होती फळांची मराठी, हिंदी आणि इंग्रजी नावे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.